श्रोते हो नमस्कार. मी सूर्यकांत मुळे माझ्या Astrologer Suryakant Mule या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, परस्परातील मतभेद, हेवेदावे विसरून स्नेह, प्रेम, आपुलकी वृद्धिंगत व्हावी अशा प्रकारचा संदेश देणारा सण म्हणजेच तिळगुळ घ्या गोडगोड बोला, अर्थातच मकर संक्रांत. सर्वप्रथम आपल्याला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रोते हो, यावर्षी हा मकर संक्रांतीचा सण दिनांक 14 जानेवारी 2025 मंगळवार पौषवद्य प्रतिपदा या दिवशी आलेला आहे. याबाबतची एक सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या दिवशी पर्वकाळ कोणत्या वेळेत आहे, त्यानंतर या पर्वकाळात आपण काय करावं, काय करू नये, संक्रांत कोणत्या रंगावर आहे, ती कोणत्या वस्त्रावर आहे, वाहन कोणतं आहे, या सर्व बाबींची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मंडळी, या दिवशी ब्रह्ममुहूर्त ते सूर्योदय या दरम्यान उठून आपण तिलमिश्रित पाण्याने स्नान करायचं आहे. तिळाचं उटणं अंगाला लावायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात देखील देवपूजेच्या आंघोळीच्या पाण्यात देखील देवाला तीळ अर्पण करून त्यांना स्नान घालायचं आहे, मंगल अभिषेक करायचा आहे, घरची देवपूजा करायची आहे. त्यानंतर तिलतर्पण शक्य झालं तर तिळाचा होम आपल्या इष्टदेवतेच्या, आराध्य देवतेच्या नावाने आपण तिळाचा होम करावा. या मकर संक्रमण काळात तिलतर्पण केल्याने पापनाश होतो, बहुपुण्य येते व भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. अशा प्रकारच्या रूढी परंपरा आपल्याकडे आहेत, अशा प्रकारचा समज आपल्याकडे आहे. सूर्यसंक्रमणाच्या या पर्वकाळाचे पौराणिक स्वरूप जर आपण पाहिले तर हे संक्रांत नावाची जी काही देवी आहे तिनं संक्रांतीच्या दिवशी एक शंकासुराचा वध केलेला आहे. शंकासूर नावाच्या राक्षसाचा तिनं वध केलेला आहे. त्यावेळी तिनं एक थोडंसं अकराळ विक्राळ रूप धारण केलेलं आहे, चंडीचं रूप धारण केलेलं आहे. तिचे लांब ओठ, लांब केश, 9 हात अशा प्रकारचं तिचं रूप आहे. म्हणून आपण दरवर्षी संक्रांत साजरी करत असतो. या संक्रांतीने कोणते वस्त्र धारण केलेले आहे, कोणत्या वाहनावरती आहे, ती कुठून येते, कुठे पाहते, कुठे जाते, यावर पूर्वीचे ज्योतिषी काही भावी घटनांचा आढावा घ्यायचे, भावी घटनांचा वेध घ्यायचे. मंडळी, असं समजलं जातं की ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी, भरभराट, सुख, समाधान, शांती असं फळ सांगितलेलं आहे. मात्र ती ज्या दिशेकडे जाते किंवा ज्या दिशेकडे पाहते तिकडे मात्र दुर्भिक्ष, संकट, चौर्यकर्म म्हणजे चोऱ्या माऱ्या अशा पद्धतीचे वाईट फळ सांगितलेले आहे. या संक्रांतीच्या अवस्थेवरून तिचा वेध आपण घेतला जातो. पूर्वीच्या काळामध्ये महिन्याच्या ज्या 12 संक्रांती होत्या त्या 12 संक्रांतीची सुद्धा वेगवेगळी फळं सांगितलेली आहेत. त्या 12 संक्रांतीची नावं सुद्धा वेगवेगळी सांगितलेली आहेत. ज्योतिषरत्न सारावली या ग्रंथामध्ये या संक्रांतीचा विस्तृत वर्णन आपल्याला मिळतं. मंडळी, संक्रांत सांगताना जुने ग्रामज्योतिषी जे सांगायचे की ती कोणत्या रंगावर आहे, कोणत्या दिशेला आहे, मग तो रंग वापरू नये, अशा पद्धतीची रूढी परंपरा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये होती. श्रोते हो, या संक्रांतीचं जे वर्णन आहे ते पंचांगामध्ये पूर्वीपासून देण्याची परंपरा आहे. खेडोपाडी तर अनेक ज्योतिषी संक्रांत सांगण्याची जी परंपरा होती त्यामध्ये संक्रांत अशी ग्राम चौकडावर बसून म्हणजे त्याला चावडीवर बसून सांगितली जायची किंवा एखाद्या मंदिरात बसून पण सांगितली जायची. संक्रांत सांगण्याची परंपरा ही अनादिकालापासून चालत आलेली आहे. श्रोते हो, पंचांगकर्ते त्याचं चित्र सुद्धा द्यायचे की ती कोणत्या एक छायाचित्र त्या पंचांगाच्या पानावर दिलं जायचं. श्रोते हो, समृद्धीचे प्रतीक म्हणून सुगडांची पूजा केली जायची. सुगडं, मातीचे जे सुगडं असतात त्याची पूजा केली जायची. मंडळी, या वर्षीचा संक्रांत पुण्यकाळ हा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 सकाळी 8:55 ते दुपारी 4:50 पर्यंत आहे. या दिवशी सकाळी 8:55ला सूर्याचा मकर राशीत मंगल प्रवेश होतोय. पुनर्वसू नक्षत्रावर कर्क राशीत बालवकर्णावर ही संक्रांत आहे. तिचे वाहन वाघ आहे, म्हणजे व्याघ्रावर बसून ती आलेली आहे, वाहनावर वाघावर बसून ती आलेली आहे. उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र तिने अंगावर धारण केलेले आहे. हातामध्ये गदा घेतलेली आहे, शस्त्र म्हणून गदा आहे. केशराचा टिळा तिने आपल्या कपाळी लावलेला आहे. कौमारी अवस्थेत आहे, म्हणजे ती कुमारिका आहे. वासाकरता जाईचे फूल तिने हातात घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जातीची आहे आणि भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. तिचे वार नाव महोदरी असे आहे. ती पूर्वेकडून येते आहे, पश्चिमेकडे जाते आहे आणि वायव्य दिशेकडे तिनं पाहिलेलं आहे. मंडळी, या काळात काय करावे काय करू नये याचा संक्षिप्त आढावा आपण घेऊ. नवे भांडे दान करावेत. गाईला चारा घास देणे, अन्नदान करणे, तिळपात्र गुडमिश्रित तिळपात्र दान देणे, सुवर्ण भूमी गोदान, घोडा अश्व यथाशक्ती आपल्याला जेवढं होईल तेवढं दान या संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये आपण द्यायचंय. मंडळी, काय करू नये या बाबतीत संक्षिप्त माहिती. दंतधावन करू नये, दात घासू नयेत, कठोर बोलणे, वृक्षछेदन, झाड तोडणे, गवत तोडणे, गवत काढणे, गाई म्हशीची धारा काढणे व कामविषयक सेवन या पर्वकाळात आपल्याला करायचं नाहीये. मंडळी, जन्म नक्षत्रानुसार या संक्रांतीची शुभाशुभ फळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आरद्रा, पुनर्वसू, पुष्य या नक्षत्रासाठी प्रवास म्हणजे पर्यटनाची योग, थोडक्यात शुभफळ आहे. आश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्ता आणि चित्रा या नक्षत्राकरिता भोग म्हणजे शरीर पीडा असं थोडंसं अशुभ फळ सांगितलेलं आहे. स्वाती, विशाखा, अनुराधा या नक्षत्रांना व्याधी, रोग, चिंता, भय, मानसिक त्रास, आजार असं थोडंसं अशुभ फळ सांगितलेलं आहे. ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण आणि धनिष्ठा या नक्षत्रासाठी उंची वस्त्र घालण्याचे योग म्हणजे वस्त्रालंकार खरेदी करण्याचे योग असं शुभफळ सांगितलेलं आहे. शततारका, पूर्वा भाद्रपदा आणि उत्तरा भाद्रपदा या नक्षत्राला हानी, नुकसान, भय, चिंता अशा प्रकारचं थोडंसं अशुभ फळ सांगितलेलं आहे. रेवती, अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी आणि मृग या नक्षत्राकरिता विपुल धनप्राप्ती, भूमी खरेदीचे योग, सुवर्ण खरेदीचे योग अशा पद्धतीचं शुभफळ या नक्षत्राकरिता आपण संक्रांतीला जाणून घेऊ. तर श्रोते हो, ही होती यंदाच्या वर्षीच्या संक्रांतीची विस्तृत माहिती. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.